भारतातल्या प्रत्येक राजकीय पक्षाला एक नाव खूप महत्त्वाचं वाटतं आहे आणि त्या नावाच्या शोधामध्ये हे सगळे राजकीय पक्ष निघालेले आहेत आणि ते नाव आहे ambedkar. प्रत्येक राजकीय पक्षाला एक ambedkar आपल्यासोबत असला पाहिजे असं वाटायला लागलेलं आहे. तुम्ही काँग्रेसचं उदाहरण घ्या, भारतीय जनता पक्षाचं उदाहरण घ्या, कम्युनिस्ट पार्टीचं उदाहरण घ्या किंवा इतर कुठल्याही राज्य पातळीवरच्या किंवा राष्ट्रीय पातळीवरच्या राजकीय पक्षाचं उदाहरण घ्या. प्रत्येक राजकीय पक्षाला एका ambedkar नावाच्या व्यक्तीची गरज भासते आहे आणि त्याच ambedkar नावाच्या व्यक्तीच्या शोधामध्ये हे सगळे राजकीय पक्ष निघालेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची ही किती मोठी बार्गेनिंग पॉवर आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे, पण आपण ते लक्षात घेत नाही. अलीकडच्या कालखंडामध्ये आपल्याला असं दिसेल की भारतीय जनता पक्ष असेल, काँग्रेस असेल किंवा इतर जी कोणती नॅशनल पार्टी असेल, त्या प्रत्येक राजकीय पक्षाकडे एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने राजकारण करणाऱ्या किंवा त्यांच्या नावाने स्थापन असलेल्या एका राजकीय पक्षाची गरज या सगळ्यांनाच भासते आहे. आणि म्हणून आपल्याला असं दिसेल की सध्या याच नावाच्या शोधामध्ये सगळे राजकीय पक्ष निघालेले आहेत. तुम्ही बिहारच्या निवडणुकीचं उदाहरण घ्या, 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीचं उदाहरण घ्या किंवा 2024च्या महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुकीचं उदाहरण घ्या. या प्रत्येक निवडणुकीमध्ये सगळे राजकीय पक्ष हे फक्त एकाच नावाच्या शोधामध्ये निघालेले आहेत आणि त्याचीच परिणिती आपल्याला आता देखील पाहायला मिळते आहे. शिवसेना शिंदे गट या पक्षाला देखील एका ambedkar नावाची गरज भासत होती आणि म्हणून त्यांनी महाराष्ट्रामधले रिपब्लिकन सेनेचे नेते आनंदराज आंबेडकर यांना सोबत घेतलेलं आहे आणि त्यांच्यासोबत युती केलेली आहे. आपल्याला माहिती असेल की काँग्रेस पक्षाला देखील या नावाची गरज भासत होती, म्हणून 2024मध्ये ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीसोबत या काँग्रेस पक्षाने युती करण्याचा प्रयत्न केला होता. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू असलेले ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी त्यांची बार्गेनिंग पॉवर मात्र कमी होऊ दिली नाही, कारण त्यांना माहिती आहे की आपल्याकडे असलेल्या ambedkar नावाच्या या नावाची बार्गेनिंग पॉवर किती प्रचंड मोठी आहे. ही इतक्या साधारणपणे आपण कोणाच्याही हातामध्ये दिली नाही पाहिजे. जोपर्यंत आपल्या सत्तेचा वाटा आपल्याला मिळत नाही तोपर्यंत आपण ही बार्गेनिंग पॉवर कमी होऊ द्यायची नाही. परंतु असं एक राजकीय पक्ष विचार करत असतानाच दुसरे अनेक राजकीय पक्ष असतात जे थेट तिकडे जाऊन भिडतात. आतापर्यंत आपल्याला माहिती असेल की 1972ला शिवसेनेची गवई गटासोबत युती झाली, त्याच्यानंतर 1976ला पॅन्थरसोबत युती झाली, त्याच्यानंतर 2011ला रामदास आठवले साहेब यांच्या रिपब्लिकन पक्षासोबत युती झाली, त्याच्यानंतर 2023मध्ये जोगेंद्र कवाडे साहेबांच्या पक्षासोबत युती झाली, त्याच्यानंतर 2023मध्ये वंचितसोबत युती झाली आणि 2025मध्ये आता आपल्याला पाहायला मिळतंय की शिवसेना शिंदे गटासोबत रिपब्लिकन सेनेची युती झालेली आहे.
राष्ट्रीय पातळीपासून ते राज्य पातळीपर्यंतच्या सगळ्या पक्षाला या नावाची गरज भासते आहे, कारण या नावामध्ये एक खूप मोठी बार्गेनिंग पॉवर दडलेली आहे, पण त्या पॉवरचा शोध मात्र आपण घेत नाही. आणि म्हणून काय होतं नेमकं की अनेक छोटे छोटे राजकीय पक्ष असे असतात जे थेट जाऊन तिथे मिळतात आणि मग त्याचा झेंडा वापरायला आपल्याला मिळतो. आणि म्हणून प्रत्येक राजकीय पक्षाच्या रॅलीमध्ये आपल्याला असं दिसेल की कुठे ना कुठे एक तरी निळा झेंडा तुम्हाला पाहायला मिळतो, कारण त्या झेंड्याशिवाय त्यांची रॅलीच कंप्लीट होत नाही. आणि म्हणून या सगळ्या राजकीय पक्षांसोबत जर आपण बघितलं तर कुठे ना कुठे एक निळा झेंडा आपल्याला तिथे युती करताना पाहायला मिळतो. हालाकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने चालणाऱ्या राजकीय पक्षांकडे आतापर्यंत अनेक वेगवेगळ्या पार्टी तयार झालेल्या आहेत, वेगवेगळे गट तयार झालेले आहेत आणि यातले छोटे छोटे गट हे कुठल्या ना कुठल्या राजकीय पक्षासोबत युती करताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून आपण या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाच्या या बार्गेनिंग पॉवरची जी ताकद आहे ती ताकद लक्षात घेतली पाहिजे. जर समजा आंबेडकर नावामध्ये जर बार्गेनिंग पॉवरच नसती किंवा आंबेडकर नावाच्या राजकारणामध्ये जर शक्तीच नसती तर कधीही कोणीही आंबेडकर नावाचा शोध घेतला नसता. पण हा शोध का घेतला जातोय? प्रत्येकाला एक आंबेडकर आपल्या पक्षामध्ये असावेत असं का वाटतंय? याचा विचार सध्या आंबेडकरी राजकारण करणाऱ्या सगळ्याच नेत्यांनी करणं आवश्यक आहे की आपल्याकडे एक मोठी शक्ती आहे आणि त्या शक्तीचा वापर आपण केला पाहिजे. पण त्या शक्तीचा वापर मात्र आपण खूप कमी बार्गेनिंगमध्ये करताना पाहायला मिळतोय. त्याच्यामुळं आपल्या हातामध्ये नेमकं काय लागतं हे निश्चितपणानं सांगता येत नाही. तुम्ही जर बघितलं असेल तर भारतीय जनता पक्षाच्या सोबत आंबेडकर नावाची शक्ती जोडण्यासाठी त्यांनी रामदास आठवले यांना सोबत ठेवलेलं आहे. त्याचबरोबर तिकडे आपल्याला पाहायला मिळतं रामविलास पासवान असतील किंवा इतर जे काही पक्ष असतील त्या पक्षासोबत त्यांनी युती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये कधी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, कधी कवाडे गट, कधी गवई गट, कधी रिपब्लिकन सेना, कधी वंचित बहुजन आघाडी, कधी कधी चंद्रकांत हंडोरे यांची भीमशक्ती, अशा अनेक जे काही राजकीय पक्ष आहेत किंवा अनेक ज्या संघटना आहेत त्यांच्यासोबत या सगळ्याच राजकीय पक्षांनी युती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. भीमशक्ती आणि शिवशक्ती या दोन शक्ती एकत्र आल्या तर महाराष्ट्राचं राजकारण बदलू शकतं, ही गोष्ट देखील या सगळ्याच राजकीय पक्षांना माहिती आहे. आणि म्हणून कधीच या असा विचार न करणारी शिवसेना देखील सातत्याने कुठल्या ना कुठल्या एका आंबेडकरी पक्षाच्या शोधामध्ये असते. आणि ही आजची गोष्ट नाही आहे, 1972 पासूनची गोष्ट आहे. आणि म्हणून 2011मध्ये ज्यावेळेस, खरं तर 2009 पासूनच या प्रयोगाला सुरुवात झालेली होती आणि 2009मध्ये भीमशक्ती ज्यावेळेस स्थापन झाली त्यावेळेस या भीमशक्तीच्या मागे अनेक लोक लागलेले होते. आणि याचाच एक भाग म्हणून आपल्याला पाहायला मिळेल की तत्कालीन परिस्थितीमध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी रामदास आठवले यांच्यासोबत युती केली आणि शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आल्याचं दाखवून दिलं. याच दरम्यान आपल्याला माहिती असेल की चंद्रकांत हंडोरे यांनी काही दिवसापूर्वीच भीमशक्ती नावाची संघटना उभी केली होती आणि या भीमशक्ती नावाच्या संघटनेला सोडायचं नाही म्हणून काँग्रेसने देखील चंद्रकांत हंडोरे यांना सोबत घेतलं आणि त्यांना या राजकीय पक्षामध्ये काम करण्याची मोठी संधी उपलब्ध करून दिली. ज्या ज्या वेळेस चंद्रकांत हंडोरे हे भीमशक्तीचं नाव घेतात त्या त्यावेळेस काँग्रेस जागी होते आणि त्यांना आपल्यापासून दूर जाऊ नयेत याचा सातत्याने प्रयत्न करत असते. रामदास आठवले साहेब असतील किंवा इतर जे काही राजकीय पक्षातले मोठे नेते असतील, या सगळ्या राजकीय पक्षातल्या नेत्यांनी या भीमशक्तीला मात्र धरून ठेवण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून कधी त्यांच्या हातामध्ये गवई गट लागतो, कधी त्यांच्या हातामध्ये कवाडे गट लागतो, कधी त्यांच्या हातामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते येतात, कधी त्यांच्या पार्टीमध्ये इतर जे काही भीमशक्ती नावाने किंवा निळा झेंडा घेऊन राजकारण करणारे लोक आहेत, हे लोक त्यांच्या हातामध्ये लागतात. आणि याचाच एक भाग म्हणून आपल्याला असं पाहायला मिळेल की सध्या माननीय आनंदराज आंबेडकर यांनी त्यांची रिपब्लिकन सेना हे शिंदे गटासोबत युती झाल्याचं काल घोषित केलं. आता याचा फायदा काय होईल हे नक्की सांगता येत नाही, कारण मागच्या निवडणुकीमध्ये आनंदराज आंबेडकर यांना 18,000 मतं पडलेली होती, त्यांच्या एकूण पक्षाला मिळालेली मतं ही 18,000 होती. पण त्यांच्याकडे असलेली जी आंबेडकर नावाची शक्ती आहे त्या शक्तीचा वापर आपल्याला राजकारणामध्ये चांगल्या पद्धतीनं करता येऊ शकतो. आणि आनंदराज आंबेडकर यांनाही असं वाटतं की याच्यासोबत युती करून आपल्याला आपल्या समाजासाठी जे काही आपली राजकीय वाटाघाटी आहेत त्या वाटाघाटी व्यवस्थित करता येऊ शकतात आणि आपल्याला सत्तेमधला काही वाटा मिळू शकतो. आणि म्हणून ह्या जे काही युती होतात या युतीचा आपण विचार केला पाहिजे की नेमकं आपल्या हातामध्ये काय लागतं आहे. माननीय आनंदराज आंबेडकर साहेबांच्या हातामध्ये एखादं मंत्रिपद येणाऱ्या कालखंडामध्ये लागू शकतं, पण त्यांची जी काही पूर्ण बार्गेनिंग पॉवर आहे किंवा त्यांची जी काही पॉलिटिकल पॉवर आहे ही या सगळ्या पॉलिटिकल पॉवरचा वापर पूर्ण महाराष्ट्रामध्ये केला जाऊ शकतो. जसं की एकच मंत्रिपद द्यायचं आणि त्यांची पूर्ण शक्ती आपल्याकडे वापरून घ्यायची. हे जे काही पॉलिटिक्स आहे हे पॉलिटिक्स आपल्यासाठी थोडंसं घातक ठरतं आहे, पण आपण याचा विचार केला पाहिजे की हे घातक ठरलं नाही पाहिजे आणि आपल्या सत्तेचा वाटा आपल्याला बरोबर मिळाला पाहिजे, कारण आपली गरज सगळ्याच राजकीय पक्षांना आहे. आणि म्हणून सगळेच राजकीय पक्ष हे आपल्या आंबेडकर नावाच्या या शक्तीच्या शोधामध्ये आहेत. पण ही शक्ती सहजासहजी कोणाच्या हातामध्ये लागू देऊ नका आणि लागलीच तर आपली बार्गेनिंग पॉवर कमी होऊ देऊ नका. आपल्याला जो सत्तेमधला वाटा पाहिजे आहे तो वाटा आपण सगळ्यांनी मिळवलाच पाहिजे, कारण प्रत्येकाला एका आंबेडकर नावाच्या व्यक्तीची गरज आहे आणि एवढे आंबेडकर सध्या शोधून सापडणार नाहीत आणि त्याच्यामुळे एवढे आंबेडकर नेमके आणायचे कुठून हा देखील आपल्यासमोरचा प्रश्न आहे. पण तरीही आपली बार्गेनिंग पॉवर कमी न होऊ देता जर आपल्याला सत्तेमध्ये वाटा मिळत असेल तर आपल्याला युती करायला काही हरकत नाही. आपल्याला नेमकं या युतीबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.